रे टेक्नीशियन रे टेक्नीशियन योलाई एक लाइन बनाउनु है काल हो नाइँ हो जा न काममा पनि आउँछ सोले बिना जी

एक कोल्ड्रिंक मालवाहू गाडी आहे ती एवढ्याकडनं मालेगाव कडे जाताना कटड्याला झडकून महिलांमध्ये भाग कटड झडकली पुढे आली आणि दगडाची भिंतीचा कटडा तोडून ती खाली आले साधारणतः पंचवीस टक्के जो ट्रकचा पाठीमागील भाग आहे तर तो रेल्वे ट्रॅकवर हो आहे ऑफ लाईन आहे तर ते रेस्क्यू चालू आहे आणि ट्रेनच्या मदतीने तो बाजूला करण्यात येत आहे पण ऑलरेडी एक कट कठोरा का, का, जो डिसलोकेट झालेला आहे रेल्वे प्रशासनाला तशी माहिती दिलेली आहे आमचा बंदोबस्त आहे आणि सध्या सर्व पोलिस स्टेशनचा स्टाफ आणि आम्ही स्वतः या ठिकाणी बंदोबस्त सर ट्रॅफिक डायव्हर्ट केलं काय तो ट्रॅफिक यासंच डायव्हर्ट केलं नाही कारण रस्त्यावर कुठलंही वाहन पडलेलं आहे अपघातग्रस्तवर ते खाली पडलेलं आहे पण जर यांना रात्रीच्या वेळी जर तो डिस्लोकेट झालेला जो कठडा आहे ज्याचा ढळलेला खाली गडकेमुळे <laughs> ते जर रात्रीच्या रात्रीच्या रात्री जर त्यांना आपत्कालीन पटकामार्फत दुरुस्त करायचं असेल तर त्यांच्या माहितीप्रमाणे त्यानुसार आम्ही मान्य वरिष्ठांच्या आदेशाने ट्रॅफिक डायव्हर्जन करण्याची जखमी काय याच्यात नाही ड्रायव्हरनं उडी टाकली अशी माहिती आहे ड्रायव्हर नाही नाहीये आणि कोणी जखमी नाही नाही आहे अथवा कोणी जखमी नाहीये वेळ दुरुस्त होईल याच्याबद्दल आता दोन्ही साइड ना ट्रेन मागवलेले आहेत एकदा ट्रेन आल्याने जो पंचवीस टक्के भाग आहे पाठीमागचा जो ट्रकचा रेल्वे ट्रॅकवर आहे तो पुढे गेला की रेल्वे लाईन सुरू होईल फक्त त्यांनी त्यांचं असेसमेंट करायचं आहे की तो वर जो कठड्याला धक्का बसलेला आहे तो कठड्या तसाच ठेवताना त्यांना लाईन चालू करता येत का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे रेल्वे प्रशासनाच्या अधिकारी ठरवून त्याप्रमाणे आम्ही त्यांना बंदोबस्त करता रिस्पॉन्ड करत आहोत ओके सर